संजय राऊत यांनी भाजपवर पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की अयोध्येतील राम मंदिर हे अपूर्ण आहे, परंतु निवडणुका डोळ्यासमोर धरून त्याचं लोकार्पण होत आहे. एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर वेळेत त्याचं उद्घाटन करणं हे गरजेचे आहे. या देशाचे सर्वात मोठे शंकराचार्य नरेंद्रजी मोदी आहेत असं भाजपला वाटत असेल. मंदिर फक्त एकाच व्यक्तीमुळे उभं राहिलेले आहे, त्यामुळे त्यांना हवं तसं ते करून घेत आहे. रामावर किती वेळ आता हे लोक राजकारण करणार आहे, असा देखील जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे. आज मोदी नाशिकला येत आहे. त्यांच्या योजनात काळाराम मंदिराचा उल्लेख देखील नव्हता. काळाराम मंदिरात जाऊन पूजा आरती हा अचानक ठरवलेला कार्यक्रम आहे. मणिपूरच्या राम मंदिरात शिवसेना जाईल. मणिपूर अद्यापही अस्वस्थ आहे, पण प्रधानमंत्री तिथे गेले नाहीत. बाळासाहेब ठाकरे हे वाघ आहेत, तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहेत. बाळासाहेबांनी प्रत्येक मराठी माणसाला वाघासारखे जगायला शिकवले. श्रीरामाचं श्रेय हे जरूर घ्या, पण प्रभू श्रीराम हे तुम्हाला श्रेय घ्यायला देतील का हे दोन हजार चोवीसला नक्कीच कळेल. दैनिक सामनावरचं एकशे पन्नास खटले दाखल झाले होते. मी स्वतः लखनौच्या सीबीआय कोर्टात गेलो होतो. आज तुमच्याबरोबर असलेल्या शेळ्या मेंढ्या तिथे नव्हत्या, तिथे वाघ होते. नाशिकमध्ये शिवसेनेचे जे अधिवेशन भरत आहे ते यासाठीच भरत आहे. शूर्पणखेचे नाक कापण्यासाठी हे अधिवेशन भरत आहे, असा देखील जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे.
या देशातले सगळ्यात मोठे शंकराचार्य सध्या नरेंद्र मोदी आहेत असं भारतीय जनता पक्षाला वाटत असावं. त्याच्यामुळे शंकराचार्यांच्या मताला आणि भूमिकांना त्यांनी फार किंमत दिली नसावी. राम मंदिर हे करसेवकांच्या रक्तातून, त्यागातून, बलिदानातून उभं राहिलं असं त्यांना वाटत नाही, किंवा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानं उभं राहिलं असंही त्यांना वाटत नसावं. ते फक्त फक्त एका व्यक्तीमुळेच उभं राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जसं हवंय तसं ते करून घेत आहेत. शेवटी राजकारण आहे, पण रामाच्या नावानं आपण किती काळ राजकारण करणार? कुठेतरी त्याला एक पूर्णविराम मिळायला हवा.
मुंबई हृदय सम्राट कोण असं विचारलं असता.
आता आज आज श्री नरेंद्र मोदी हे नाशिकला येत आहेत. त्यांच्या कार्यक्रमात आधी काळाराम मंदिरात दर्शनाचा उल्लेख नव्हता, एक लक्षात घ्या. त्यांचा रोड शो होता, इतर काही त्यांची योजना होती, पण काळाराम मंदिरात जाऊन पूजा अर्चा आरती हा अचानक कार्यक्रम ठरवण्यात आला. याचं कारण असं की बावीस तारखेला शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या काळाराम मंदिरात जायचं निश्चित करतं, तिथे तिकडली एक त्या कार्यक्रमाची घोषणा करते आणि त्याब त्याबरोबर महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाला काळाराम मंदिराची आणि रामाची आठवण होते.